स्टार्ट.
ओ बाबराव दगे बाबा.
हा.
ए, लाव रे फेस.
स्टार्ट.
आता कपाळाला फेसला त्याच्या.
मग लग्नात का बगर लग्नाचं मामा उभा करायचं का मग माग?
हा, घ्या माझ्या माया तुम्ही आहे ना.
ए, बरं, कोणाला काय कधी बोलायचं सांगा मला.
स्टार्ट हा.
ए बाबन्या, ये इकडं.
काही थांब.
अरे थांब, आलो 10 मिनिटात. काय नाही, जरा मला येतो आता
अरे ये इकडं, 10 मिनिटात जगतो का मरतो?
बरं बरं, काय म्हणतो, आलो.
पण मला कोणाच
काय नवीन घेतलं काय?
मग काय म्हणतो, बोला.
नवीन घेतलं काय?
अरे गोट्याला शर्ट घेऊन चाललो होतो.
त्याला काय आला?
अरे त्याला पाहुणे पाहिला येणार ना आज.
अरे बा, बारीक बारीक लेकराचे लग्न व्हायला लागले, आपण असेच आहेत.
तर मला बोलायचं कोणाला आहे?
आता याला म्हण.
हा, तो तर ठीक आहे बाबा.
हा, तो तर ठीक आहे बाबा.
हा.
याच याला सांग, तू याला की अरे
जाऊ का?
म्हण ना.
तू काय म्हण माहितीये का?
तो तर ठीक आहे, मला म्हणायचं कोणाकडे पहिलं?
अरे बाबा, याला म्हणायचं तुझं तरी आता याचा डायलॉग शेवटचा होता ना.
हा.
अरे तो तर ठीक आहे.
तो तर ठीक आहे हा.
याच्या मामाचं लग्न बाकी आहे.
तर मग आसिफला म्हणायचं अक्षरा म्हणायचं?
हा.
आसिफला, आसिफला.
अरे तू सगळ्याकडे बघून म्हणणार आहे. आपण ज्यावेळेस एखाद्या गप्पा आणतो ना, त्यावेळेस आपण कसं
आपण कसं म्हणतो?
हा, बरं हा, बरोबर तुझं. आसिफ पुढच्या वेळेस आसिफला म्हण, नाही तर मला म्हण, मला डायरेक्ट.
बरं.
याला
हा, याचा म्हण, बरं जाऊ दे, याचा म्हण.
मला.
हा, यालाच म्हण हा.
याचं ठीक आहे.
याचं तर ठीक आहे बाबा, तर मामाचं लग्न बाकी आहे. लग्नात का बगर लग्नाचं मामा उभा करतो का?
आता स्लो म्हण.
अच्छा.
तेच म्हण.
एकदम स्लो.
याचं तर ठीक आहे रे.
हा.
इकडं.
याची स्पीड कमी केली का?
ठीक आहे.
तो तर ठीक आहे रे, थोडं पॉज घे.
तो तर ठीक आहे रे, याचं तर मामाचं लग्न बाकी आहे, तर लग्नात का बगर लग्नाचं मामा उभा करतो का? हो वाटे.
हा.
लग्नात का बगर लग्नाचं मामा उभा करतो?
गोट्याने व्हायची इथं.
तुम्हाला माहिती नाही वाटत.
तुम्हाला माहिती आहे का?
तुम्हाला माहित नाही वाटत वस्तारा चालून.
हा.
सरक.
आणि वस्तारा काय करायचं माहिती आहे का? तू इथं उभा आहे ना, तू समजा
असं असं कर, हात इकडे घ्यायची, तिथून यायचं बाजूला.
तिथं दाढी करतो.
लगेच असं
हा.
हातात.
त्याची दाढी करता करता.
इथं उभा आहे.
जरा असं नाही का?
आणि इथं गिऱ्हाईक बसलेलं आहे. हा, इथं गिऱ्हाईक बसलेलं आहे, तू गिऱ्हाईकाला सोडणार.
इकडे यायचं सांगायला. तो ते काम सोडून इकडे यायचं लगेच.
तू सगळं लक्ष यांच्याकडे आणि असं करायचं.
इकडे झालं
मला आता ते पाठ झालं पाहिजे.
पाठवेन, पाठवेन.
ऐक ना, ऐक ना. तू आधी की नाही का, त्याची दाढी बिडी करणं चालू, ऐक ना.
मग नाही, लाज नाही वाटत मग.
इकडे ऐक ना.
आणि तू लांब यार बाबा, मी यायला गोळा करू लागलो, तू तरी निदान आपला पहिला सीन झाला पाहिजे.
संकेतचा डायलॉग संपला. अय, आणि तुम्हाला माहिती आहे का असं इकडं?
मला माहिती आहे.
तुम्हाला माहिती आहे का वस्तारा?
नाही, तुम्हाला माहिती आहे का ते कसं असतं?
वस्तारा म्हणजे त्याचं काम सोडून इकडे यायचं.
आपली जशी भाषा एकदम
नॉर्मल नॉर्मल, रोज आपण गप्पा कशा आणतो सेम.
एकदा पाठ झाला का मग बरोबर आपण
फक्त ते नको, फक्त शिवी नको.
काल मी या दोन्ही फक्त फटके खाता खातच राहिलो होतो काल.
आता शिक पाहिला
म्हणलं आपली गावठी आहे.
तुम्हाला माहित नाही वाटतं वस्तारा चालू आणि बाकी सगळ्यांना काय
काय गोष्ट आहे अशी?
आणि नंतर तो म्हणायचं त्याचे पाहुणे कॅन्सल झाले वस्तारा चालू.
हा.
नंतर बबन म्हणणार स्पेशल काय, आणि बाकी सगळे काही माहित नाही बाबा, असं एकमेकाकडे बघू.
मला त्याच्या खालीच आहे का लगेच दुसरा पाहुणे कॅन्सल झाले त्याच्या खालीच आहे लगेच.
हा हा, त्याच्यानंतर दुसरा दुसरा म्हणजे सगळे म्हणणार काय, तुझा पहिला डायलॉग घेतला ना, आणि त्याच्यानंतर दुसरा डायलॉग राहणार तो.
हम्म. हा हा त्याच्यामुळे.
असं खरं काय?
हा, त्याचे पाहुणे कॅन्सल झाले वस्तारा चालू.
हा खरं काय. हा.
आणि त्याच्यानंतर मग बाकी सगळे एकमेकाले तुला काही माहिती आहे का, तुला काही माहिती आहे का, हा यार कोणालाच माहित नाही.
ते पाहुणे कॅन्सल झाले ना.
हम्म.
मग त्याच्यानंतर अरे खरंच कॅन्सल झाले, मग ते वस्तारा चालून पुढं तुला.
हम्म. हा.
आणि ठीक आहे, इथपर्यंत घ्या.
चल पहिल्यापासून एकदम.
हा
ए बाबण्या इकडे.
हा. अरे येतो 10 मिनिटात जरा, हे काय आहे जरासं आलोच.
अरे इकडं 10 मिनिटात कोण जगत का मरती.
आलो, आलो, आलो. मग काय म्हणतो?
काय कुठं चालला आणि हातात काय नवीन घेतलं काय?
अरे हे शर्ट घेऊन चाललो गोट्याला, हे त्याचा पाहुणे पाहिला येणार आहे त्याला आज.
गोट्याला चालले म्हणजे
हे शर्ट घेतलं गोट्याला,
त्याला कशाला?
ते पाहुणे पाहिलेले त्याला आज.
अरे बाप, लहान लहान लेकराचे लग्न व्हायले ना आपण आज असेच.
काय आता
तो तर ठीक आहे रे, याच्यात मामाचं लग्न बाकी आहे. लग्नात का बगर लग्नाचा मामा बघतो का?
तुम्हाला काय वाटतं वस्तारा चालू?
तुम्हाला काय माहिती आहे का वाजता चालू?
तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का वस्तार चालू
तुम्हाला काय माहिती आहे का वस्तारा चालून?
काय झालं?
हात काय हात असा आता खाली न घेऊ, असं वर राहू दे, असं ते किती वेगळं आलाय.
नाही नाही, खरंच चालू त्याचं एकदा पाठ झालं का मग नाही का?
हा हा.
हा, चल, चल.
हा, आज खाली काय नाही इकडं नाही
हा, असं कर वस्तार.
हा ते होऊन जाईल त्याचं.
तुम्हाला माहिती आहे का वस्तार चालू म्हण ना.
तुम्हाला काय माहिती आहे का वस्तारा चालून?
तुम्हाला काय? हा
त्याच्या खालचं काय
काय झालं
कोण चालेल का?
पुढचं? काय झालं असं मग खरंच झालं का लगे असं तुम्हाला त्या गप्पा नंतर आण बरं का?
काय झालं?
त्या गप्पा तर आज दाढी गरम आहे
अरे खरंच. आणि ते जे डायलॉग आहे का ती पोरवेली येणार नव्हती गोट्याच मात्र ते नंतर तो डायलॉग डबल असं झाल्याच्या नंतर
आता लई भयानक सीन झालाय.
तो नंतर घेऊ, ते पाहून घेऊ ते नंतर करा.
हा त्याला माझा थांब तू तो डबल आम्हाला येऊन सांगत
3 2 स्टार्ट. याच्याकडे कॅमेऱ्याकडे कोणी बघणार नाही.
तुम्हाला माहित नाही का काय याचं कॅन्सल झालं ना?
काय ए सांगायला
याला माहित बी नसते काही गोष्टी, गप्पा असतो.
अरे खरंच वस्तारा लावून.
गप्पा नका आणू, ए, गप्पा नका आणू. काही बोलतोय
याच्याकडे नको, याच्याकडे नको, कॅमेऱ्याकडे नको.
असं तो डायलॉग घेऊन तू पटकन नाही संपल्यावर. काय गप्पा नंतर ते गप्पा नंतर आता परत चालू आता आता पहिल्यापासून सगळे डायलॉग आता.
अरे बाबा, चला पुढे.
बाबा डायलॉग कोणता आहे? का डायलॉग याचा?
खरंच.
तुम्हाला माहिती आहे का मुलांनो, त्याचं लग्न जमलंय.
कॅन्सल झालं.
ते कॅन्सल झालं.
त्याचं लग्न कॅन्सल झालंय.
कोणासोबत लग्न नाही, पाहुणे कॅन्सल झाले.
तेच का डबल.
त्याची पाहुणे कॅन्सल झाले. त्याचे शुद्ध.
आता तुझा डायलॉग.
याच आहे.
आता तो डायलॉग आहे.
माझ झाला डायलॉग रे.
अरे बाबा,
आता माय गेला, आमचं झालं ना मायला तू लय भाऊ संख्या.
त्याच्यामुळे चार पाच जणांचा, दोन तीन जणांचा डायलॉग पाहिजे ती.
आधी ते आवाज बोल झाला, थांबा एक मिनिट.
हा
पण
नाही स्टार्ट करायचं का?
हा, मग आता तुझ्या बसून 3, 2, 1.
आता तो आपण स्टार्ट, तूच डायरेक्ट आता. 3, 2.
थांबा थांबा,
चला
तिथं थांबा लागेल ना मला.
मला कॅमेरा लावू द्या, मला कॅमेरा लावू द्या.
तिथे ते वस्त्र झाले.
अय, त्या फेस वाळून चालला.
असं की थोडस समोर येतो, इकडे असं त्याच्याकडे जा.
आज समोर येतो ना.
हा, 3, 2, 1, स्टार्ट.
तुम्हाला माहित नाही वाटतं गोट्याचं लग्न कॅन्सल झालं म्हणून वस्तारा चालून.
काय?
तिकून तिकून काढा लागेल ना.
नाही, त्याच्या गप्पा चालू, तू तिकडेच होता ना आधी, कंटिन्युटी मध्ये ठेव आणि नंतर इकडं आलो.
काय करायला लागतं?
आज काही नाही, शेंगा आणायच्या.
हाय, हा आता ते तुझा माईक आहे ना, बंद कर.
आम्ही आमच्या गप्पा आणतो ना इकडे.
नाही, ते माईक याच्यामध्ये स्लो आला तरी चालतं.
पण तरी बी आम्ही आमच्या गप्पा आणतो.
हा, तुमचा हसी मजाक वगैरे चालू आहे तिकडे. एक मिनिट.
काय नियोजन काय नाही.
एक माईक कोणाकडे? तुला डायलॉग आहे, तुला पण आहे ना?
नाही, याला नाही ना, याला नाही ना.
आता सगळे सगळे डायलॉग आता.
तुला नाही सध्या, म्हणजे हेच मिक्स आहे ना.
मग ओपन, हा ओपन होतो ना.
हा, त्याला ओपन ठेव आणि याच्या खिशात दे, कारण याचा मेन डायलॉग आहे.
हा,
आणि तुम्ही इथं आता जरी ठेवलं किंवा असं आता जरी ठेवलं तरी चालतं. मी
आता काय करू?
आता हे फक्त आपण शूट करून घ्यायचं, त्याच्या हसी मजाक चालू आहे. ते मागचा जो डायलॉग आहे तुमचा बिना मामीचा.
खालचं खालचं यायला लावा आता.
उलट झालं नाही गाणं, पलीकडून जायचं म्हणल्यावर.
ह्यो
3, 2, स्टार्ट.
बिगर मामीच असं यायला.
घ्या मग या मायाला तुम्ही हं. तो लय चार लग्न झाले सांगायला लागला तुला.
अरे मामाकडे होती नाही दिली ती बी, ती विषय वेगळा राहिला, पण लग्न तर झालं मामाचं.
हा, आता आता तू तिकडे बघायचं.
काय करणार माझ्या मामाचं लग्न नाही झालं तर होय.
मी का लगेच
हा, तिकडे बघ, बघ तिकडे लगेच.
आपले काय तुझी होते यार.
तू जे ऍक्शन मध्ये, हा, तुम्हाला माहित नाही वाटतं अशा हिशोबाने लगेच चालू कर.
अजून लगेच एकदा येऊ.
हा, स्टार्ट.
तुम्हाला माहित नाही वाटतं, त्याचं कॅन्सल झालं ना,
काय
हा, बस.
ते
हा,
मग वस्त्र चालून राहिलं आपला कार्यक्रम तो.
जाऊ जाऊ, चालतं चालतं, काही विषय नाही.
हा?
तू तितकं मला दिवस घालशील.
नाही,
त्यावर फेसला होता एकदा.
आता पलकून जाशील.
पलीकडून घेऊ का?
आता कपाळाला फेसला त्याच्या.
नाही.
डायलॉग एकदा म्हण बाबा.
अरे.
का वायर दुसरा
ओके. हा, काय?
पहिल्यापासूनच ना तुम्हाला नाही एक मिनिट थांबा.
हा
तुम्हाला माहित नाही वाटतं वस्त्रा चालून त्याचं कॅन्सल झालं ना वस्त्रा चालून.
काय झालं? त्याची पाहुणे कॅन्सल झाली.
पाहुणे कॅन्सल झालं.
त्याचं काय कॅन्सल करतो?
हा.
ओके, येऊ.
चला करा start.
येऊ का?
करू का?
ओके.
लय गप्पा करू द्या.
3 2 स्टार्ट.
परतूला जायचं, पैसे आणायचे.
हे मस्त केलं काम.
तो तर ठीक आहे रे, याच्यात मामाचं लग्न बाकी आहे.
नाही नाही, सुरुवात कर. हां, स्टार्ट.
तो तर ठीक आहे रे, याच्यात मामाचं लग्न बाकी आहे.
काय म्हणतो?
हा, लग्नात का बगर लग्नाचं मामा बघायचा का मग?
अरे बापरे,
आयला मजा घ्यायला तू बी मजा आहे ना.
मामाच लग्न राहिले बिगर मामीचाच भास आहे मग ह्यो.
मग बाकी आहे त्याच्या. हा,
बापरे. हं.
पोरी तर लांबच, मामाची पोरगी कधी बाय.
या माझ्या बुवा, आता तुम्ही वय झालं म्हणून मजा घ्यायला लागले तुम्ही आता.
हां, एक मिनिट. आता बिगर बिगर लग्नाचा मामा. हा
बगर लग्न मी बोलतो डायलॉग, मग तिथून पुढे तू चालू कर. मग लग्नात का बगर लग्नाचं मामा उभा करायचं का मग माग?
हा, घ्या माझ्या मायाला तुम्ही आहे ना.
जाऊ दे बाबा, जेवढं आहे की तेवढं काय.
3, तू सुरुवात बसून याच्यापासून पुढे चालणार काय
आता कॉमेडी एखादा
अय बापने,
मोठा आवाज घेऊन देऊन अय बापने आई इकडं असं ना.
नाही इकडं
हा.
वड्या तू इकडून
तू न घेऊन ते
मला वाटलं मला क्रॉप करीन.
मागे.
शेवट डायलॉग
आता आणि लक्ष द्या बाबराव तू जरा.
हा, तुम्हाला माहित नाही वाटतं.
तुला माहित नाही वाटतं.
तुमचा शेवट डायलॉग काय?
शेवट डायलॉग का संकेत डायलॉग आहे ना, त्याच्या बिन बिन लग्नाचा मामाला उभा करता काय?
याचा संकेतचा. हा.
अय, तुम्हाला काही माहिती आहे का? वस्तारा चालून
काय झालं?
तुझे पाहुणे कॅन्सल झाले ना.
कस काय
ए काय नाही सांगू.
नाही बाबा.
काही बी सांगायला लागलं, गप्पा आणायला लागला.
अरे खरंच ना, पाहुणे कॅन्सल झाले त्याचे वस्तारा चालून.
हं.
हो ना,
होय, तुला माहित सांगते का?
नाही हो, गप्पा आणायला याच्याकडे ऐकत
हा.
काय खोटं बोलायलो का मी?
होतो.
खरंच त्याचे पाहुणे कॅन्सल झाले.
मला काही माहित नाही राव आणखीन आपल्याला.
हा बरोबर, ठीक आहे,
मी तर चाललो होतो त्याच्या घराकडे शर्ट घेऊन.
त्याला फोन करून विचारत
हे
कळालं ना तुला हे?
ते आला नाही.
असं करते
स्टॉप. त्या गप्पा नंतर हा ना?
ए, त्या गप्पा नंतर आण, मग दाढी करा आधी वस्तार चालू.
इकडे बस.
वस्तारा चालूनचा डायलॉग याचा नाही पण कसं काय?
अरे काल रात्रीच मला गोट्याच म्हाताऱ्याचा फोन आला होता पाहुण्याचा. ते पाहुणे म्हणी उद्या येणार नाही म्हणे आम्ही. असं थोडं आलं. याच्याकडे पाहायचं बस करायला.
तुम्ही कसं कसं आलं असं रे?
पाहुणे मंडळी, तुमच्या.
हा.
तुमच्यासाठी काही पण काही पण. हा, आता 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 बरोबर आहे बरं का, डायलॉग वगैरे व्यवस्थित आहे.
त्या गोट्या तर मग कर याचा जमाना कसं काय माहिती.
आपलं झालं
फक्त जी स्पीड आहे ना ती एकदम चावून चावून
ते काय नाही बरोबर.
थोडं असं दमान बोल.
लगे प्रत्येक शब्द चावून चावून येऊ दे. आता इथं कसं आपण पाहणार आहे.
हे बघ, तू यायला एकदा म्हण.
अरे बाबा, दाढी करतो म्हणजे जाऊ मी घरी.
अरे दुसरा झाला का?
बरोबर ना.
दुसरा झाला, दुसरा झाला, ना दुसरा झाला.